आज रक्षाबंधन. आमच्या शाळेतल्या मुलांनी ठरवलं आमच्या शाळेतल्या शेरूला राखी बांधायचं. गेल्या 2 वर्षापासून शेरू आमच्या शाळेत दररोज येतोय. दररोज 10 वाजता येतो आणि संध्याकाळी 5ला शाळा सुटली की तो निघून जातो. दिवसभर शाळेची रखवाली करत असतो. बाहेरचा कुणीही आला तर त्याला हकलवून लावण्याचं काम तो या ठिकाणी करत असतो. आतापर्यंत त्यानं शाळेतल्या कुठल्याही मुलाला कधीही त्रास दिलेला नाही. अशा या शाळेची रखवाली करणाऱ्या शेरूला राखी बांधायचं ठरलं. सुरुवातीला तो नाही नाही म्हणत होता, पण नंतर तो तयार झाला आणि शेरूला राखी बांधण्यात आली. आणि शेरूला पण बरं वाटलं आणि राखी बघत बघत तो शाळेमध्ये डौलानं या ठिकाणी फिरायला लागला. असा हा अनोखा रक्षाबंधन आमच्या जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी येथे साजरा करण्यात आला. थोडक्यात प्राणीमात्रावर दया करावी हाच संदेश या रक्षाबंधनाच्या उपक्रमातून.